नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये. मंडळी, आज आपण आरोग्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा पार्ट असणारा तो म्हणजे शुगर आणि याच्या संदर्भातच आज आम्ही तुम्हाला माहिती देणार आहे. हे 10 पदार्थ खा आणि शुगर लेवल व्यवस्थित ठेवा. ते कुठले 10 पदार्थ आहे बघूया. आरोग्याची काळजी घेणे हे आपल्यापैकी प्रत्येकासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. आपल्याला माहीत आहे, पण त्यानुसार आपण आपल्या जीवनशैलीमध्ये बदल करतो. कारण की आपण किराणा दुकानात जाऊन जर आपण आरोग्यास हानिकारक ठरणारे पॅकेज किंवा प्रक्रिया केलेले पदार्थ निवडत असाल तर आपली निवड चुकत आहे. त्याऐवजी जर पोषक तत्वे देणारे पदार्थ निवडले तर आपल्याला आरोग्याला जपता येईल. तुमच्या किराणा मालाच यादीत तुम्ही 10 पदार्थाचा समावेश आहे का एकदा स्वतःच्या मनाला विचारा. हे पदार्थ खरेदी करून तुम्ही वेळ वाचवला, पण त्याचबरोबर तुमच्या रक्तातील साखरेचं प्रमाण संतुलित करण्यातही मदत होते. तर मंडळी, रक्तातील साखरेचं प्रमाण संतुलित करण्यासाठी पोषण तज्ज्ञ शिखा गुप्ता यांनी शिफारस केलेले 10 पदार्थ आज आपण बघणार आहोत. हे 10 पदार्थ खूप गरजेचे आहे, साखर नियंत्रणात राहते. एक, अक्रोड आणि बदाम सारखे, दुसरं चिया बिया, तिसरं मिल्स जसे की कोड, कोदरी, राजगिरा, नाचणी, तसेच खोबरेल तेल आणि तूप, अंडी, चिकन, तसेच दालचिनी, हळद, ट्यून स्लेम मॅक्सारखे फॅटी मासे, त्याचबरोबर पालक, मेथी, कोबी, गाजर, ब्रोकोली, भोपळी मिरची त्यासारख्या रंगीत भाज्या कुठल्या पण, तसे की जवसाचे तेल हे पण चालते. त्याचबरोबर आता आरोग्यासाठी कसे फायदेशीर ठरतात बरं हे फळभाज्या आणि ह्या गोष्टी. पोषक घटकांनी समृद्ध असे नट्स, बिया आणि पालेभाज्याचे सेवन करणे हे चयापचयासाठी आवश्यक पोषक घटक पुरवते आणि इन्सुलिन रेजिस्टेशन क्षमता नियंत्रण करते. खोबऱ्याचे तेल, तूप आणि मासे यासारखे healthy फॅट्स असलेले या पदार्थामध्ये विशेषतः ओमेगा 4 फॅटी ॲसिड आहेत, ज्यात दाहक विरोधी गुणधर्म आहेत. हे फॅट्स दाहक कमी करून इन्सुलिनची संवेदनशीलता, तुमच्या पेशी इन्सुलिनच्या प्रभावाने किती प्रतिसाद देतात तेच सुधारू शकतात, ज्याचा संबंध इन्सुलिन रेजिस्टेशनबरोबर जोडला जातो. आता मिल्स, चिया बिया आणि भाज्या यासारखे पदार्थ फायबरने समृद्ध असतात. फायबर रक्तातील साखरेचं शोषण कमी करते आणि रक्तातील साखरेचे पातळी होणारी वाढ रोखते. संतुलित आहाराचा भाग म्हणून योग्य प्रमाणात आणि योग्य वेळेत सकस पदार्थाचं सेवन करणे फार महत्त्वाचे आहे. अगदी निरोगी पदार्थाचंही अतिसेवन वजन वाढण्यास कारणीभूत ठरू शकते, ज्यामुळे इन्सुलिन रजिस्ट्रेशनची पातळी बिघडू शकते. तर तुम्ही हे 10 पदार्थाचं सेवन केलं तर तुमची रक्ताची इन्सुलिन पातळी आणि शुगर लेवल अगदी व्यवस्थित राहते. तर ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला कुठली माहिती ऐकायची ती पण कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.